काय भाव गेला आता मका?
अठराशे पंचवीस.
अठराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
काल संध्याकाळी काढली.
काल संध्याकाळी काढले, आज आणले. बियाणं कुठले?
आठ घंटा.
आडवंटा. परवडली का मका यंदा?
नाही हो, मागच्या वर्षी पंचवीसशे एक रुपये जायले आपली हायस्ट. एक रुपये मागच्या वर्षी.
पंचवीसशे एक रुपये. अरे बाप. आणि या वर्षी डायरेक्ट अठराशे.
अठराशे पंचवीस रुपये परवडली नाही मका. खर्चाला सुगट आता महाग राहील, कारण की एक तर पावसाने लय नुकसान केले, खादीचे भाव वाढले, पण मालाचेच भाव वाढना, काय करावा मग?
बरोबर. मालाचे भाव असे.
हा, म्हणजे डायरेक्ट सातशे रुपये कमी गेली ना मागच्या वर्षीपासून.
हा, सरकारने हमी भाव काय दिला? मग
ट्रॉलीवर ना नंबर आहे, म्हणजे बा- मागच्या वर्षीच भाव लिहिले, पाहून घ्या तुम्ही.
अरे बा वा,
म्हणजे सातशे रुपये कमी गेली मागच्या वर्षीपासून. मग काय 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 फरक पडला सांगा बरं तुम्ही.
काय लक्ष नाही सरकारचं.
काहीच मजा नाही हो. शेतकऱ्यांनी मरावा का जगावा?
सरकारचं लक्षच नाही शेतकऱ्याकडे. सरकार फक्त स्वतःच.
तीन लाख रुपये बँकेचं कर्ज आहे, कसं भरावं?
किती
तीन लाख रुपये बँकेचं कर्ज आहे,
बाबा बाबा, काय करायचं म्हणा आता. हे शेती करायसाठी आम्ही कर्ज काढलं ना, आमचं कर्ज फिटाना.
काय करायचं ते कर्ज भेटा ना.
असं असा भाव राहिल्यावर ते लावलेलं तर काहीतरी वसूल व्हायला पाहिजे म्हणा.
हा ना हो. मजा नाही.
येऊन जाईन.